jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. तुमच्यासोबत नांदावयास येणार नाही म्हणत पतीने रागाच्या भरात पत्नीवर चाकूने वार केल्याची घटना तालुक्यातील चासनळी येथे घडली आहे. पत्नीवर वार केल्यानंतर पतीने स्वतःवर चाकूने वार करून घेतले. या प्रकरणी कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात शुक्रवारी रात्री अकरा वाजता गुन्हा दाखल करण्यात आला. जखमी संगीता सुभाष सोनवणे हिचे लग्न नांदगाव तालुक्यातील सोयगाव येथे सुभाष हिरामन सोनवणे यांच्यासोबत झाले, परंतु संगीता सध्या चासनळी येथे मामा अण्णा वामन बर्डे यांच्या घरी राहते. दिनांक अकरा जुलै रोजी सुभाष सोनवणे पत्नी संगीता सोयगाव येथे घेऊन जाण्यासाठी आला. रात्री सव्वा अकराच्या सुमारास त्याने पत्नीला सासरी चल म्हणला, त्यावर तिने सासरी जाण्यास नकार दिला. तेव्हा रागाच्या भरात सुभाषने दमदाटी करून पत्नीवर कांदा कापण्याच्या चाकूने वार केले. गळ्यावर वार केल्याने संगीता जखमी झाली. त्यानंतर सुभाषने स्वतःच्या गळ्यावरही वार करून घेतले. दोघांनाही जखमी अवस्थेत कोपरगाव येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. या प्रकरणी अण्णा वामन बर्डे यांच्या फिर्यादीवरून कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात सुभाष सोनवणे विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक एम जे महाजन करीत आहेत.
नवरा हा दारू पिऊन आला आणि त्यांनी तू का घरी लवकर आली नाही या कारणाने त्यांनी कुरापत काढून तिला धारदार चाकूने गळ्यावर वार केला. त्या ठिकाणी वार केल्यामुळे ती जखमी अवस्थेमध्ये तिला दवाखान्यामध्ये ॲडमिट करण्यात आले होते आणि तिचं सविस्तर काल रोजी स्टेटमेंट घेऊन या आता नवीन कायद्याप्रमाणे तिचे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तिच्या नवऱ्याला अटक करण्यात आलेली आहेत आणि त्याचप्रमाणे तिची आता जी स्थिती आहे ती आता स्थिर आहेत, ती दवाखान्यामध्ये ॲडमिट आहेत. सदर आरोपीला अटक करून त्याचे पोलीस कस्टडी रिमांड घेऊन त्याचे भांडणाचे कारणं आणि त्यांनी तो चाकू कुठून आणलेला होता याची पूर्ण चौकशी पोलीस आपले पी एस आय तपासी अंमलदार महाजन हे करीत आहेत.
वाकडी येथे द्राक्षाच्या बागेमध्ये गवताची खुरपणी करणाऱ्या शेतमजूर महिलेला बळजबरीने ओढत नेत अत्याचार करण्यात आला. या प्रकरणी किशोर कारभारी यनगे याच्या विरुद्ध तालुका पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. तालुका पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे.
महाराष्ट्र बंदी असलेला गुटखा व सुगंधी तंबाखूची विक्री करणाऱ्या दुकानांवर ahmednagar येथे स्थानिक गुन्हे शाखेने धाड टाकली. यावेळी पंधरा हजाराचा गुटखा जप्त करण्यात आला. दुकानदारास अटक करण्यात आली असून त्यास माल पुरवणाऱ्या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. हे दोघेही फरार आहे. ahmednagar येथे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने कोपरगाव तालुक्यातील सुरेगाव येथील गुटख्याची विक्री करणाऱ्या जय मातादी ट्रेड्स या दुकानावर बारा जुलै रोजी दुपारी चार वाजेच्या सुमारास छापा टाकला. यावेळी महाराष्ट्र विक्रीस प्रतिबंधित असलेला गुटखा व सुगंधी तंबाखू जप्त करण्यात आली. चौदा हजार सातशे रुपयांचा मुद्देमाल दुकानाचे मालक अर्जुन महेंद्रकुमार सोनी यांच्या ताब्यातून हस्तगत करण्यात आला. त्यांना अटक करण्यात आली असून सोनी यांना गुटख्याचा पुरवठा करणारे वसीम चोपदार व नितीन बोथरा हे दोघे फरार असून त्यांचा शोध पोलीस घेत आहे. या प्रकरणी वरील तीन जणांविरुद्ध स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस कॉन्स्टेबल विशाल अण्णासाहेब तनपुरे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक फौजदार जी एस वांडेकर करीत आहेत. शेवगावमधील मारवाडी गल्ली येथे दीपक जरांगे व निवृत्ती वाणी यांच्या घरात दरोडा टाकणारी सराईत गुन्हेगाराची टोळी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने चौऱ्याऐंशी तासात जेरबंद केली आहे. पथकाने जेरबंद आरोपीकडून एक लाख पंच्याऐंशी हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. अनिल शिवाजी भोसले, रोहन अनिल भोसले, अमर दत्तू पवार, कृष्णा नारायण भोसले, सुनील बाबाखा भोसले असे जेरबंद आरोपीची नावे आहेत. संगमनेर शहर पोलिसांच्या पथकाने रात्री अकरा वाजेच्या सुमारास जमजम कॉलनी परिसरात टाकलेल्या छाप्यात अंदाजे अडीच लाख रुपयाचे एक हजार दोनशे पन्नास किलो गोमांस जप्त केले. पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून पथकाला कारवाईच्या सूचना दिल्या. त्यानुसार रात्री गस्तीवर असलेल्या पथकाने रात्री अकरा वाजेच्या सुमारास जमजम कॉलनी पुढील काटवनात छापा टाकला असता अडीच लाख रुपयाचे एक हजार दोनशे पन्नास किलो गोमांस, सुरा आणि लाकडी ठोकळा मिळून आला. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविण्यात आलाय. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. पारनेर शहरात बहुतांश प्रभागामध्ये कचरा व्यवस्थापन योग्य प्रकारे होत नसल्याने कचरा जागीच पडून राहिला आहे. त्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरली आहे. तर शहरात बरेच ठिकाणी गाजर गवताचे साम्राज्य वाढल्याने प्रभागात डासांचे प्रमाण वाढले असल्याने नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. या नागरी सुविधा पुरविण्यास पारनेर नगरपंचायत प्रशासन असमर्थ ठरत असल्याने नगरसेवक अशोक चेडे यांनी नगरपंचायतीच्या अनागोंदी कारभाराविषयी पारनेर नगरपंचायत मुख्याधिकारी विनय शिपाई व नगराध्यक्ष नितीन आडसूळ यांना लेखी निवेदन दिलंय. नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या बहुचर्चित निवडणुकीत कडवी झुंज देणारे अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे यांचा राहता तालुक्यातील समर्थक पदाधिकाऱ्यांनी खासदार शरद पवार यांची सदिच्छा भेट घेतली आहे. पवारांनी या भेटीला सकारात्मक प्रतिसाद दिला. शिर्डीत मेळावा आयोजित करा, आपण स्वतः उपस्थित राहू असे आश्वासन दिले. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर झालेल्या या भेटीने राजकीय निरीक्षकांच्या भुवया उंचावल्यात. आषाढी एकादशी निमित्त वारकऱ्यांना पंढरपूरला जाण्यासाठी महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाने जादा बस उपलब्ध करण्याचा निर्णय घेतलाय. ahmednagar विभागाच्या वतीने दोनशे चाळीस जादा बस पंढरपूरच्या दिशेने धावणार आहे. या सर्व बस तारकपूर विभागाच्या बसस्थानकातून सुटणार आहेत. नेवासा तालुक्यातील विधानसभेसाठी आम आदमी पार्टी, जन शिवसंग्राम प्रदेशाध्यक्ष, बहुजन मुक्ती पक्ष, काँग्रेस, मराठा शिवसेना संघ एकत्रित येऊन आजी माजी विधानसभा सदस्या वैयक्तिकरित्या तिसरा खंबीर पर्याय देण्याच्या तयारीत आहे. यासाठी त्यांच्याकडून तालुक्यात लवकरच लोकन्याय यात्रा काढण्यात येणार आहे. या यात्रेच्या यशस्वीतेसाठी लोकांचा सहभाग वाढण्यासाठी आजपासून तालुक्यात जनजागृती अभियान राबविण्यात येणार आहे, असे शिवसंग्रामचे सुरेश पाटील शेटे यांनी स्पष्ट केलंय. सर्व्हर डाऊन, अपूर्ण कागदपत्रे, ॲप ओपन होईना, ओपन झालं तर कागदपत्रे अपलोड करण्यास वेळ लागतो, अशा एक ना अनेक तांत्रिक समस्यांना लाडकी बहीण व अंगणवाडी सेविका वैतागल्या आहेत. दिवसभर सर्व्हर डाऊन असतोच, परंतु रात्रभर जागून अर्ज सबमिट होत नसल्याने लाडकी बहीण वैतागल्या आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी तसेच विविध दाखले काढण्यासाठी सेतू कार्यालय, तहसील कार्यालयासमोर महिलांनी मोठ्या प्रमाणात गर्दी होताना दिसत आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथे थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.